तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापुरातील ताराबाई पार्क येथील मांगल्य मल्टीपर्पज हॉल येथे कोल्हापूर अकॅडमीने आयोजित केलेल्या भगवान महावीर जन्मकल्याणक जलद बुद्धिबळ स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. अवकाळी पावसामुळे दीड तास वीज पुरवठा खंडित झाला होता, त्यामुळे शेवटची फेरी पूर्ण होण्यास विलंब लागला. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने घेण्यात आलेल्या या स्पर्धेला एज्युअल Alliance Educational Consultant Private Limited हे प्रमुख आयोजक होते, तर Karmaveer Bhaurao Patil Multistate Cooperative Credit Society Jaysingpur, Jito Kolhapur chapter, Chitale dairy Bhilwadi व पी बी बिल्डर्स कोल्हापूर हे सहप्रायोजक होते. स्पर्धेच्या अंतिम सातव्या फेरीनंतर खुल्या गटात द्वितीय मानांकित रेंदाळच्या श्रीराज भोसले सहा गुणासह अजिंक्यपद पटकावले. त्याला रोख सात हजार रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. सातवा मानांकित साताराचा ओंकार कडव सहा गुणांसह उपविजेतेपद मिळवले. ओंकारला रोख पाच हजार व चषक देऊन गौरवले. श्रीराज व ओंकार या दोघांचे समान सहा गुण झाल्यामुळे सरस बलकोज टायब्रेक गुणानुसार श्रीराज अजिंक्य ठरला, तर ओंकारला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित ठाण्याचा अरविंद अय्यरने साडेसहा गुणासह निर्विवाद अजिंक्यपद मिळवले. आठवी मानांकित Sangli ची ईश्वरी जगदाळेसह जगदाळे सहा गुणांसह सरस बलकोज टायब्रेक गुणांमुळे उपविजेती ठरली, तर तृतीय मानांकित Sangli चा विक्रमादित्य चव्हाणने सहा गुणांसह तिसरे स्थान राखले. अग्रमानांकित जयसिंगपूरची दिव्या पाटील व बारावी मानांकित Sangli ची सारा हरोले या दोघांनी सहा गुणासह चौथ्या व पाचव्या स्थानावर समाधान मानावे लागले. या पहिल्या पाच क्रमांकांना अनुक्रमे पाच हजार रुपये, तीन हजार रुपये, दोन हजार रुपये, एक हजार रुपये व सातशे रुपये आणि चषक देऊन गौरविले. अकरा वर्षाखालील मुलांच्या गटात अग्रमानांकित इचलकरंजीच्या विवान सोनीने सातपैकी सात गुण मिळव गुण मिळवून निर्विवाद अजिंक्यपद पटकावले. आठवा मानांकित Sangli च्या वरद पाटीलने सहा गुणासह उपविजेतेपद मिळवले, तर जयसिंगपूरच्या हित बलदवाने साडेपाच गुणासह तृतीय स्थान राखले. बारावा मानांकित Sangli चा कश्यप खाकरिया व द्वितीय मानांकित कोल्हापूरचा आरव पाटील पाच गुणासह अनुक्रमे चौथे व पाचवे स्थान प्राप्त केले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ एज्यु एना एज्युएलायन्स एज्युकेशनल कन्सल्टन्ट्सचे डायरेक्टर आनंद हंडूर, अमृता हंडूर, महेंद्र ज्वेलर्सचे कुशल ओसवाल, युवा उद्योजक रौनक शहा, दिगंबर जैन बोर्डिंगचे सचिव राकेश निल्ले, Sangli च्या के पी एस अकॅडमीचे विजय माने व आंतरराष्ट्रीय पंच पौर्णिमा उपळावीकर, मारुती आरती मोदी, मनीष मारुलकर यांच्या हस्ते करण्यात आला.
आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उत्कर्ष लोमटे, रोहित पोळ, किरण शिंदे, धनंजय इनामदार, इम्रान बारसकर, पल्लवी दिवाण, प्रशांत पिसे, कविता पाटील, सचिन हरोले व राहुल डिग्रजे यांनी अथक परिश्रम घेते घेतले. इतर बक्षीस विजेते खुला गट: मुदस्सर पटेल मिरज, ललितादित्य नारायण, भूमी नाथन पुणे, रवींद्र निकम इचलकरंजी, अभिषेक पाटील मिरज, अरिन कुलकर्णी कोल्हापूर, सोहम खास बारदार कोल्हापूर, प्रवीण सावर्डेकर चिपळूण, ओंकार सावर्डेकर चिपळूण, शौर्य बागडिया इचलकरंजी, संतोष कांबळे कोल्हापूर, ज्योसी स्वरूप कागल, प्रशांत पिसे लातूर, विराज खामकर चिपळूण, शंकर सावंत उत्तूर, संतोष सरीकर इस्लामपूर, संदीप माने Sangli. सतरा वर्षाखालील गट: आदित्य चव्हाण Sangli, प्रव प्रणव मोरे कोल्हापूर, अपूर्व देशमुख सातारा, मानस महाडेश्वर कोल्हापूर, अथर्व तावरे इचलकरंजी. अकरा वर्षाखालील गट: आदित्य ठाकूर अतिग्रे, स्पर्श लव्हाळे इस्लामपूर, आ आराध्य ठाकूर देसाई इचलकरंजी, मंथन शाह Sangli, आदित्य घाटे कोल्हापूर. उत्तेजनार्थ बक्षिसे पुढीलप्रमाणे: साठ वर्षावरील ज्येष्ठ बुद्धिबळपटू बी एस नाईक कोल्हापूर, रवींद्र नाईक रवींद्र कुलकर्णी कोल्हापूर, दादासाहेब गुरव कोल्हापूर. उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू दिशा पाटील जयसिंगपूर, तृप्ती प्रभू कोल्हापूर, अरिना मोदी कोल्हापूर, सिद्धी बुबने नांदणी, आहंती कदम सातारा. उत्कृष्ट बिगर गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटू तनिष शिरगावकर कोल्हापूर, वसंत दिघेकर खानापूर, नितीन परीख Sangli, प्रशांत जाधव कोल्हापूर, गंगाराम निचल सेनापती कापशे. उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटू प्रेरणा उगडे नांदणी. अकरा वर्षाखालील उत्कृष्ट मुले सांची चौधरी इचलकरंजी, सिद्धी कर्वे जयसिंगपूर, आयुषी घोरपडे सातारा, माधवी देशपांडे Sangli, अनुजा कोळी Sangli, अन्वी कुणाले Sangli, निधी पोटे कोल्हापूर, इरा चौगले Sangli, ग्रीष्मी पवार कोल्हापूर, दिविजा माने कोल्हापूर. सतरा वर्षाखालील उत्कृष्ट मुली व्यंकटेश खाडे पाटील कोल्हापूर, तन्मय सहस्रबुद्धे Sangli, काव्य शहा Sangli, ओम कनवाडे मिरज, अथर्व अलदार Sangli, चिन्मय टिपुगडे कोल्हापूर, हर्षवर्धन भिंगे चिपळूण, आदित्य कोळी Sangli, सतेज बिर्डे चिपळूण, सोहम जगनाडे कोल्हापूर. तेरा वर्षाखालील उत्कृष्ट मुले अभय भोसले जांभळी, सर्वेश पोद्दार कोल्हापूर, अंशुमन शेवडे बेळगाव, सिद्धांत पाटील Sangli, अमोघ रेवनवार यवतमाळ, कृष्णा सारडा इचलकरंजी, आरुष ठोंबरे कोल्हापूर, सौमित्रा केळकर Sangli, सचिन दिगेकर खानापूर, अथर्व सुतार इचलकरंजी. नऊ वर्षाखालील उत्कृष्ट मुले दिविज कुत्रुट कत्रुट कोल्हापूर, गार्गी गुरव इचलकरंजी, प्रज्ञेश घोरपडे सातारा, वरद देसाई बेळगाव, शौर्य नांगरे मिरज, अवनीश जेतकर कोल्हापूर, आरव कांबळे गारगोटी, हर्ष मातनाईक इचलकरंजी, अद्वैत पाटील कोल्हापूर, रुद्रवीर पाटील गडहिंग्लज. सात वर्षाखालील उत्कृष्ट मुले आदिराज डोईजड कोल्हापूर, ओजस खोपडे गारगोटी, अर्णव वरुटे इचलकरंजी, आरुष पाटील गडहिंग्लज, संस्कृती जाधव यवतमाळ, रियांश पोद्दार जयसिंगपूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.